दहा दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयानं कडक बंदोबस्त लावलाय. ठाणे पोलिसांच्या जोडीला अतिरिक्त कुमक यावेळी गणेश मंडळं ते विसर्जन स्थळांपर्यंत तैनात असणार आहेत. साध्या वेशात पोलिसांचं पथक गस्त घालणार आहे. मिरवणुकीसह विसर्जन घाटांवर यावेळी एकशे पाच ड्रोनची नजर असून अनुचित प्रकार घडणार नाही याची विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. येत्या शनिवारी गणरायाचं विसर्जन होणार आहे. आगमनाप्रमाणे विसर्जन मिरवणूक आणि विसर्जन स्थळी विशेष खबरदारी घेत मोठ्या प्रमाणात प्रकाश व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनची व्यवस्था केली आहे. त्याशिवाय स्थानिक पोलीस ठाण्यांसह पोलीस मुख्यालय आणि पोलीस महासंचालकांमार्फत चार हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असा चोख बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसंच तीन एस आर पी कंपन्या पाचारण करण्यात आल्या असून आठशे होमगार्ड पोलिसांच्या मदतीला बंदोबस्ताला तैनात राहतील. यंदा ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवलं जाणार आहे. आयुक्तालयात पस्तीस पोलीस ठाणी असून प्रत्येक पोलीस ठाण्यात तीन ड्रोन भिरभिरणार आहेत. अशा प्रकारे एकशे पाच ड्रोन छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवतील. स्थानिक पोलीस ठाण्यांसह इतर पोलीस शाखा आणि पोलीस महासंचालकांद्वारे मिळालेल्या मनुष्यबळासह एस आर पी कंपनी तैनात ठेवून ठाणे शहर पोलीस गणेश मिरवणुकीसह विसर्जनासह ईद ए मिलादसाठी पूर्णपणे तयारीत आहेत. यंदा ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवून खबरदारी घेतली जाणार असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रकाश व्यवस्था ठेवण्यात आली आहे.